अ, गेल्या महिन्या सव्वा महिन्यापासून पांढरी गावात हे जे तुम्हाला माझ्या पाठीमागं प्रवेशद्वार दिसून आलं, याचा त्यांना जे वातावरण आहे की राजो एकदमच टाईट पोझिशन व्हायला आहे ना. तर आज शेवटी ग्रामसभेचं आयोजन केलं, अशा प्रकारच्या प्रसार माध्यमावर बातम्या आल्या आणि त्यातला एक समाज गाव सोडून जाणार आहे अशा प्रकारच्या काही प्रिंट मीडियावर बातम्या आल्या. पण आज सकाळपासून जसं मी गावात आलो तर या गावात सध्या कलम एकशे चौवेचाळीस लागू केली असून अ, पोलीस प्रशासनाचा मोठ्या प्रमाणात ताबा म्हणजे जो ताफा आहे की नाही सध्या या गावात आला. मागच्या वेळेस जसं मी इथं आलो होतो, हा पूर्णच्या पूर्ण मंडप या ठिकाणी भरलेला होता, पण सध्या हा मंडप पुरा पुरा रिकामा झाला आहे आणि अ, कर्मचारी याच्यातही कर्मचारी बसले आहेत, तुम्ही या ठिकाणी पाहत असाल. तिकडच्या बाजूने काही पोलीस कर्मचारी उभे आहेत, अ, महिला कर्मचारी आहेत. याशिवाय अ, पोलीस अ, ची स्पेशल व्हॅन या ठिकाणी दंगा नियंत्रक दंगा नियंत्रक गाडी बी या ठिकाणी आली आहे. आणि अ, चौ म्हणजे कोपऱ्या कोपऱ्यात प्रत्येक ठिकाणी पोलीसवाले सध्या या पांढरी गावाले सध्या पोलीस छावणीचं जे रूप आहे ना, नाचुकलंच गाव आहे ना बुवा एवढंसं, पण मोठ्या प्रमाणात पोलीस बंदोबस्त ठेवला आहे. तुम्ही जर या बाजूने पाहत असाल तर ॲडिशनल पोलीस स्टाफ, त्याशिवाय गृहरक्षक दलाचे कर्मचारी आले आहेत. तिकडच्या बाजूने पाहत असाल तर मोठ्या प्रमाणात ज्या सध्या गाड्या आहेत या गाड्या या श- म्हणजे गावात आल्या असून या ठिकाणी कलम एकशे चौवेचाळीसचं जरी लागलेले पोझिशन असेल तर थोडंसं हलकी फुलके लोक बाहेर निघून राहिले. पण नेमकं एवढ्याशा छोट्याशा गोष्टीवरून, लहान चुकल्या नाचुकल्या गोष्टीवरून एवढं मोठं गावात जर वातावरण टाईट होत असेल ना भाऊ, तर हा एक सर्वसामान्य विचार करायसारखी गोष्ट आहे. एक अ, म्हणजे बाबासाहेबांच्या नावाचा एक प्रवेशद्वार लावायचा विषय होता. एका बाजूने एक ग्रुप पहिल्यांदा बसला, दुसऱ्या बाजूने दुसरा ग्रुप बसला, याच्यानं दोन्हीकडचं वातावरण टाईट झालं. प्रशासकीय कार्यप्रणाली, पोलीस यंत्रणा सरियासरी कामाला लागली. पण आता नेमकं आजची कलम एकशे चौवेचाळीस लावण्याच्या मागचा हेतू काय? कारण आज जे ग्रामसभा आयोजित केली गेली, कारण कलम एकशे चौवेचाळीस लागली म्हणजे कलम तर कलम जशी लागली, ग्रामसभा ऑटोमॅटिक तहकूब झाली आहे. सध्या आता आपण थोडस गावात चाललो आहे. गावातलं हे वातावरण सध्या काही लोक दिसतात उभे. मागच्या वेळेस याही ठिकाणी काही या ठिकाणी इकडच्या बाजूचे काही समाज बांधव बसले होते, ते टोटलच्या टोटल उठल्यात. पण त्या ठिकाणी सध्या पाहत असाल एक पोलीसवाले भाऊ मस्त झोपून मोबाईलचा आनंद घेऊन राहिले. पहा ते आता काय करतील बिचारे. तर हे सर्व या गावाची स्थिती आहे. मुख्य चौकात आपण जवळपास चाललो आहे. अ, मोठ्या प्रमाणात लोक या ठिकाणी तुम्हाला कायम गर्दी दिसत होती, पण आज या ठिकाणी एकदम नाचूक काहीतरी एकदम किरकोळ लोक जे वावरातून आले ते. आणि या ठिकाणी जर पाहत असाल तर जे अम, अ, नियंत्रण जे काय आहेत सी आर पी एफ वाले, एस आर पी एफ वाले कर्मचारी बी या ठिकाणी तुम्हाला फिरताना दिसून राहिले. हे सध्या दृश्य तुम्हाला पांढरी गावातून अ, पाहायला भेटत आहे. सर्व गावातलं वातावरण सध्या तणावग्रस्त पण शांत अवस्थेत तुम्हाला दिसून राहिलं आहे.
तर पांढरी गावातलं एक मुख्य चौक आहे, अं, श्रीराम चौक. या ठिकाणी या बाजून तुम्ही पाहत असाल तर श्रीरामाचं मंदिर आहे, त्याच्याने या ठिकाणी श्रीराम चौक आहे. या ठिकाणी कायम गर्दी असते ना, वर्दळ असते. पण आज जर तुम्ही या ठिकाणी पाहत असाल तर पोलीस कर्मचारी अं, या ठिकाणी दाखल झाले आहेत. कारण गेल्या काही दिवसापासून जे गावातलं वातावरण आहे, पोझिशन टाईट झाली आहे राजो. फक्त इमर्जन्सी सेवेत फक्त मेडिकल सेवा सध्या या ठिकाणी चालू आहे. या बाजूने एक मेडिकल आहे, ते चालू आहे. पण या वडाच्या झाडाच्या या बाजून पाहत असाल तर पोलीस कर्मचारी या ठिकाणी दाखल झाले आहेत. तिकडच्या बाजूने पोलीस कर्मचारी मोठ्या प्रमाणात दाखल झाले असून कलम एकशे चौवेचाळीस गावात दाखल केल्याच्या म्हणजे लागू केल्याच्यानं सध्या गावात तणाव पूर्ण पण शांत वातावरण आहे. गेल्या एक सव्वा महिन्यापासून गावातलं वातावरण चित्र विचित्र झालं होतं. सारे एका इकडे दुसऱ्या इकडे दोन गट सरकेटीपट समोर आले होते. पण आज अचानक प्रशासनाच्या माध्यमातून कलम एकशे चौवेचाळीस का लागू करण्यात आली याच्याबाबत तर मला सध्या तरी प्रश्न आहे. कारण कालपर्यंत दोन्ही गुट एक इकडच्या बाजूने एक इकडच्या बाजूने ते शांततेत तितंबा चालू होता. पण आज प्रशासनानं अचानक एकशे चौवेचाळीस कलम लागू केली म्हणजे प्रशासनाले हे संपूर्ण प्रकरण आता निपटून टाकायचं आहे काय, हा एक प्रश्नचिन्ह नक्कीच तयार होत आहे. पांढरीतल्या प्रकरणाले राजो एक वेगळंच वळण आलं आहे ना. तर पांढरीतले जे बौद्ध समाजचे लोक आहेत यानं गाव खाली करायचा निर्णय केला आहे. तर सध्या ते पांढरीपासून गाव सोडून निघाले आहेत. तर सध्या मी या ठिकाणी विगाव फाट्यावर उभा असून तुम्ही जर या बाजूने पाहत असाल पाठीमागं तर गावातले जे नागरिक आहेत हे बाहेर गावाच्या दिशेनं त्याचं आगेकूच झाले आहे. मोठ्या प्रमाणात बौद्ध समाजचे जे लोक आहेत हे पैदल का होईना सध्या या ठिकाणी म्हणजे चालले आहेत. तुम्ही पाहत असाल तर शेकडोच्या संख्येत म्हणजे गावातले मोठ्या प्रमाणात जे लोक आहेत हे गाव सोडून चालले असून या ठिकाणी सध्या विगाव फाट्यावर त्याच्या विगावातल्या लोकांना चहा पाण्याची वगैरे काहीतरी व्यवस्था ठेवली आहे. तर पाहू नेमका आढावा पूर्ण काय आहे आपण. मोर्चात काही महिला सहभागी झाल्या. काकी काऊन चालल्या बा काम गाव घेऊन सोडून?
गावावरून काय करा आम्ही आमच्या रोडच्या पोलीस गेट नाही पोहोचले बाबासाहेबाचं, त्याला विरोध आहे बाबासाहेबाच्या नावाचा.
म्हणून
चार वर्ष झाले, चार वर्ष झाले आम्ही लढाई लढून राहिलो, आम्हाला न्याय नाही भेटला. आता आमच्या नोकऱ्यांना हाताचे लेकरांचे पत्ते कापले तीन चार वर्ष, त्याला न्याय नाही भेटला. आम्हाला उपाशी आम्ही महिना झाला उपाशी, आम्हाला अन्न नाही पाणी नाही, दुकानं चक्क्या सर्व बंद केला आमच्या. याने विरोध केला आमच्या जातीवादी बोलवायला लोकांना चक्क्या बंद करा, कामाला सांगून करू आम्हाला न्याय नाही राहिले. आम्हाला खोटं खोटं आमच्या घरापाशी दंड घेऊन पोलीस राहिले सकाळी आठ दहा वाजता आम्ही झोपीत असताना.
या जो मोर्चा चालला त्यातल्या एक ताई माझ्यासोबत त्यानं त्याचं सामान वर गठोळ बांधलाय. अं, कुठे चालला बा एकदम गठोळ गिठोळ घेऊन?
आम्ही मुंबईला चाललो, आम्हाला अजिबात नाही भेटून आला.
हा.
परवा दिवशी कलेक्टरनं सुद्धा आम्हाला हे म्हणजे घुमवलं, आश्वासन देऊन आम्हाला नाही भेटून आला, तर आम्ही आता निघालो गाव सोडून.
हा. बरं, कोणत्या न्यायाने भेटणार तुम्हाला?
आम्हाला प्रवेशद्वारच पाहिजे फक्त.
प्रवेशद्वार पाहिजे, बाकी काहीच नाही.
नाही, बाबासाहेबांचा प्रवेशद्वार पाहिजे.
हा?
बाबासाहेब आंबेडकर विश्वरत्न बाबासाहेब आंबेडकरांचा प्रवेशद्वार पाहिजे फक्त. हा.
पटेल अटक पाहिजे. तो गावात फिरून राहिला, त्याच्यावर कारवाई की करू.
त्याच्यात कोणी अजिबात नाही करू राहिले.
आम्ही अमरावतीला दोन दिवस गेलो, आम्हाला फक्त त्यानं आश्वासन दिलं. काल गेलो लेकराले म्हणे आमचा न्याय, आम्ही मीटिंग घेतली नाही, आम्हाला माहिती नाही, निघून गेले.
खोटे बोलून राहिले सर्वे. पहिले म्हटलं का आम्ही करून देतो, आता अजी सर्वेचे सर्वे निघून गेले, आम्हाला नाही भेटल्याशिवाय आम्ही.
तर तुम्ही या ठिकाणी जर पाहत असाल तर मोठ्या प्रमाणात ज्या महिला सध्या गाव स्टॉपवर एकत्र झाल्या आहेत, त्याचं सध्या घोषणा चालू आहे. म्हणजे हे जे पैदळ वारी आहे या गावातले मोठ्या प्रमाणात जे नागरिक आहेत हे सध्या अमरावतीच्या दिशेने चालले आहेत, असं दृश्य तुम्हाला सध्या पाहायला भेटत आहे. तर या गावातील मोठ्या प्रमाणात जे नागरिक आहेत हे सध्या गाव सोडून चालले आहेत हे दिसत आहे. त्याचं एकच म्हणणं आहे की आम्हाला प्रवेशद्वार पाहिजे. एक प्रवेशद्वाराच्या एका एका मुद्द्याहून त्या गावातलं वातावरण तंग झालं, दोन्ही गट एका समोर आले. आज ग्रामसभेचं आयोजन केलं होतं, त्या ग्रामसभेच्या आयोजनात सहभाग न घेता बौद्ध समाजचे जे लोक आहेत हे सध्या गाव सोडून चालत असले म्हणजे जात असल्यास सध्या हे दृश्य दिसत आहे. नेमका प्रशासन याच्यावर कोणता तोडगा काढते, तत्पूर्वी या संपूर्ण गोष्टीवर गावातल्या काही जर लोक भेटले त्याच्या प्रतिक्रिया नक्की मी तुम्हाला ऐकवतो. इकडे गावात कलम एकशे चौवेचाळीस लावली, दुसऱ्या बाजूनं बौद्ध समाजचे लोक गाव सोडून गेले आणि तिसरी गोष्ट म्हणजे तडकाफडकी अमरावती जिल्हा ग्रामीण पोलीस जे सहाय्यक अधीक्षक आहेत, उपअधीक्षक साहेब आहेत पंकज कुमावत साहेब, आपला सर्व लवाजमा घेऊन ग्रामपंचायत कार्यालय या ठिकाणी संपूर्ण गोष्टीचा आढावा घ्यायसाठी त्यानं सध्या ठिय्या मांडला आहे. सोबत जर तुम्ही विचार केला तर त्या बाजूने त्याच्या उजव्या हातावर बसलेले आहेत ते या ठिकाणचे सचिन अहिरराव जे अंजनगाव पोलीस स्टेशनचे ठाणेदार आहेत. शिवाय ॲडिशनल स्टाफ जो बोलावला तो दर्यापूर पोलीस स्टेशनचाही स्टाफ मला त्या ठिकाणी संतोष ताले साहेब दिसत आहेत. म्हणजे मोठ्या प्रमाणात सध्या ताफा आलाय. म्हणजे दोन्ही गोष्टी, एका इकडे कलम एकशे चौवेचाळीस, दुसऱ्या बाजूनं गाव सोडून गेले नागरिक आणि तिसऱ्या बाजूनं या ठिकाणी पोलीस ताफा. आता नेमकं याच्यावर काय सोल्युशन निघते काय माहिती. या गावातले एक नागरिक आहेत ना, त्याच्या लोकांच्या प्रतिक्रिया दाखवल्या, जे पदयात्रा निघाली त्याची प्रतिक्रिया दाखवली. या गावातले एक सद्गृस्थ आहे, त्याचं किराणा दुकान आहे. दादा, असा एक आरोप होत आहे की तुम्ही या ठिकाणचा जो समाज आहे त्या समाजावर आर्थिक आणि सामाजिक बहिष्कार टाकला, तुमचं याच्यावर काय म्हणणं आहे?
काहीच नाही, आणि माझा किराणा दुकान आहे आणि इंडियन गॅसचं माझ्याजवळ गॅस पॉईंट आहे.
हा हा
सर्वांना गॅस देऊन आलो. माझ्याजवळ लेखी आहे की समजा पंचवीस गॅस आले, त्यापैकी बारा गॅस त्यांच्या लोकांना देऊन आलो. किराणातले लोक सुद्धा येऊन राहिले.
हा
असा बहिष्कार वगैरे काहीच नाही.
हा
जे आहे सर्व रेग्युलर, सर्व जसे गिराईक कस्टमर आहेत ते सर्व लोक आमच्या गिराईक दुकानात येत आहेत. त्यांना किराणा, सिलेंडर वगैरे देण्याचं काम जसं पूर्ववत होतं तसंच आताही चालू आहे.
तर या गावातला एक तरुण आहे, याचा सलून आहे गावात. मित्रा, मला असं माहित झालं की तुम्ही जो दुसरा समाज आहे त्याच्यावर एका प्रकारचा सामायिक बहिष्कार म्हणजे सामूहिक बहिष्कार टाकला, तो काय म्हणणं आहे का?
तसं तर काही झालं नाही. जेवढ्यापासून आता एक गेट लागला, एक महिना झाला, तर एक महिन्यापासून गावातल्या एकाही व्यक्तीनं जो आला माझ्या दुकानात त्यांना म्हणून द्या की बा मी वापस पाठवलं म्हणून. मी असा बहिष्कार बहिष्कार कोणाला टाकला नाही. जो येते मी त्याचे करून देऊन राहिलो, असा काही विषय नाही आहे. उलट त्यांनीच मा- आमच्यावर म्हणून आरोप घेऊन राहिले की द- जाळ्या कटिंग करून देऊन राहिले. आम्ही त्यांच्या करूनच राहिलो.
ते उलट आरोप देऊन राहिले आम्ही की करून देऊन नाही राहिलो म्हणून. आम्ही तर सर्वांचे करून दिलं. मी तर एक माझं साधं दुक दुकानचंच काम आहे, त्याच्यावर पोटभाजी भाकरभाजी आहे, त्याच्याशिवाय तर आमचं बजेट नाही बसत. कसं वापस पाठवू त्यांना?
तर या गावातलं असं म्हणणं आहे की तुम्ही दुसऱ्या समाजावर सामायिक म्हणजे सामाजिक आणि आर्थिक बहिष्कार टाकला, याच्यावर तुमचं काय म्हणणं आहे?
माझं म्हणणं एवढंच आहे, माझा ट्रान्सपोर्टचा धंदा आहे. आज माझ्या तीन गाड्या वापस गेल्या, हे आले नाही म्हणून कामावर. आता म्हणता कामावर होते, कामावर होते. आता आज फक्त तिने बहिष्कार टाकला, ते तिकडे गेले त्यामुळे, तर त्याच्यामुळे माझ्या तीन गाड्या वापस गेल्या केळाच्या. गावातले कोणत्याही प्रकारे काहीच नाही, आम्ही कोणत्या प्रकारे असा काहीच अपशब्द यांना वापरला नाही, काही नाही, काहीच नाही. राहिली कुठं गावातली विषय, चक्की किराणा दुकानदार, माझा भाऊ डॉक्टर आहे, डॉक्टर पण त्याला सांगितलं तू जसा धंदा सांभाळ, मेडिकल झाले, हे झाले, ते झाले, कोणत्याच प्रकारे यांना कोणताच असं वापस आम्ही पाठवलं नाही. पण त्यांनी जर आमच्या असे आरोप करणे हे मला तरी वाटते की खूप चुकीचं हे धोरण नेमलं. हा, त्याच्यानंतर ते त्यांना आमच्याजवळ याच लागेल, आम्हाला त्यांच्याजवळ जाच लागेल.
तर माझ्यासोबत या गावचे एक कमलेश दादा पटेल आहेत. तुमच्यावर असा आरोप आहे की तुमच्या याच्यानं हे सारा चितंबा झाला म्हटलं, हे गावातले लोक गाव सोडून गेले, तुम्ही आर्थिक बहिष्कार टाकला, सामाजिक बहिष्कार टाकला, का राजो? शेवटी गावगाड्याचं काम आहे ना, एकामेकाच्या तोंडाकडेच पाहावं लागते ना आपल्याला.
भाऊ, माझा एकच विषय आहे फक्त की माझ्या गावातले जे लोक भेले होते, जे आक्रमकतेने ह्या गोष्टी ते समोरच्या माणसं करून राहिले होते, त्या आक्रमकतेच्या विरोधात मी बोललो. बाकी या आमच्या गावाच्या लोकांच्या मनातला भेव काढणे हा एक मुद्दा होता. त्याच्यानंतर स- दोघंही आपसात बसले पाहिजे याच्यासाठी मी बरेच वेळा प्रयत्न केले, पण या लोकांनी मला सपोर्टच नाही केला आणि उलटे माझ्यावर आरोप लावून राहिले. मी ज्या दिवशी या लोकांना पांढरीतल्या ज्या हिंदू लोकांना आम्ही घेऊन बसलो, त्या दिवशी सकाळी सात वाजता यांना पण घेऊन बसलो अगोदर की बाबा आपण आपलं काम आहे निपटून घेऊ, यांनी निपटवलं नाही. याच्यानंतर ह्या ज्या गोष्टी आल्या, आम्ही आमचं आमचा कुठलाच पवित्र नाही, आम्ही आमच्या शांततेनेच आंदोलन करत आहे. ह्या सगळ्या गोष्टीचा जे आक्रमकता आहे त्या आक्रमकता कुठून पैदा झाली, कोणाकडून पैदा होऊन गेली, हाच फक्त विषय नाही. तर आमच्या गावातले तसे लोक आक्रमक नाही आहेत. आमच्या जवळ काम करणारे लोक आहेत, बरेच वर्षापासून आमच्याशी जुळलेले लोक आहेत. पण या आक्रमकता हे कुठेतरी राजकारणातून आलेली आक्रमकता आहे, त्याचा आम्ही बळी पडत आहे. कृपया आमची सर्व बुद्ध बांधवांना हे पण विनंती आहे की या सगळ्या गोष्टी समजून असे न करता व्यवस्थित शांततेनं आपला गेट बांधायचा, गेट बांधायला काही हरकत नाही. लिगली अनलिगली कुठलंही गेट उभं करून परमिशन भेटली परमिशन भेटली हे असं तसं या गोष्टी करून काही फायदा नाही आहे. लिगली गेट बांधायला आमचे कुठलीच विषय नाही आहे. आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आंबेडकर साहेबांचा आम्ही मान हे करतो आणि त्यांचा विजय असो या पद्धतीच्या घोषणा आम्ही परमा हमेशा देतो. स्वतः मी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जयंतीच्या दिवशी त्यांना मानवंदना करायला गेलो. त्या लोकांनाही माहित आहे, आमचे जे सदस्य होते ते पण तिथे हजर होते, त्यांनाही माहित आहे की कमलेश भाऊ आले म्हणून. मला दोन हजार वीस पासून या गोष्टीला फक्त एकच आहे की गेटच्या नावावर तुम्ही राजकारण करू नका. तुम्हाला गेट पाहिजे, तुमच्या तुमचा एरिया जो नारा रोड आहे तिथे गेट बांधा, आणि जिथे मेन रोड आहे तो मेन रोड तर तसाही तो ग्रामपंचायतचा नाही आहे.
तो जो त्या शेतकऱ्याचा रोड आहे, त्यांनी दिलेला आहे, पण तो अजूनही वापरायला दिला आहे फक्त, अजून लिगली दिलेला नाही आहे. आणि तुम्ही तिथं त्या गोष्टी करून राहिले, जे अनलिगल गोष्ट आहे ते लिगल होणार नाही आहे. तुम्ही लिगली गोष्ट करा, लिगली जागेवर तुमचा गेट बांधा, त्याला कोणाचीच मना नाही आहे. तुम्ही एक गेट बांधा, आम्ही दहा गेट बांधायची तयारी आहे. तुम्हाला जिथं जिथं पाहिजे लिगली तिथं तिथं गेट बांधा, पण लिगली. अनलिगली कामं करून लोकांवर बर्डन टाकून प्रेशर आणून असं काही उलट कामं करून ज्या लोकांना भेव तुम्ही निर्माण केला लोकांच्या मनात, तो भेव काढण्यासाठी फक्त कमलेश पटेल समोर आला, बाकी तुमच्या विरोधात कमलेश पटेल समोर आला नाही.
पांढरी खानापूर रामदेव बाबाच्या पांढरी सकोनपासून मी या संपूर्ण गोष्टीचा आढावा घेत आहे. सकाळून ज्या टाइमले मी गावात आलो त्या टाइमले कलम एकशे चौवेचाळीस लागेल दिसली. पूर्ण गावात पोलीसचे गाड्या, पोलीसचे कर्मचारी दिसले. दुसरी नंतरची गोष्ट, या गावातले जे बौद्ध समाजचे लोक आहेत ते गाव सोडून गेले. मी त्याच्या काही जणांच्या प्रतिक्रिया दिल्या की त्याचं असं म्हणणं आहे की आम्हाला गेट पाहिजेच, आम्हाला गेट पाहिजेच, आम्हाला गेट पाहिजेच. ते गाव सोडून गेले. त्याचं असं म्हणणं आहे की आता आम्ही अमरावतीला जातो, अमरावतीहून मंत्रालयावर ठिय्या मांडतो. हे दुसरी गोष्ट. तिसरी गोष्ट अशी होती की त्याचं असं म्हणणं होतं की आमच्यावर सामाजिक आणि आर्थिक बहिष्कार टाकला. याच्यावर मी गावातले काही जे प्रतिष्ठान आहे, दुकानदाराची प्रतिक्रिया घेतली, एका सलूनवाल्याची घेतली. बाकी लोक तुम्हाला माहिती आहे राजू मीडियासोबत बोलायला भेटतात. याशिवाय मी जेव्हा तिकडच्या लोकांची, बौद्ध समाजच्या लोकांची प्रतिक्रिया घेतली, याचं असं म्हणणं होतं की या साऱ्या साऱ्या तितंब्या पाठीमागं कमलेश पटेल नावाची व्यक्ती, मी त्याची प्रतिक्रिया घेतली आणि ते काय बोलले हे दाखवलं. हा सारा जांगलगुत्ता सकोनपासून संध्याकाळ लोक एक एक गोष्ट मी तुम्हाला दाखवली. गावातलं एकशे चौवेचाळीस कलम दाखवली. याशिवाय पोलीस प्रशासना गाड्या दाखवल्या. याशिवाय ॲडिशनल एस पी कुमावत साहेब या ठिकाणी आले आहेत. मोठ्या प्रमाणात पोलीस बंदोबस्त दाखवला. या गावातल्या लोकांच्या प्रतिक्रिया दाखवल्या, तिकडच्या बाया माणसाच्या प्रतिक्रिया दाखवल्या, इकडच्या बाया माणसाच्या प्रतिक्रिया दाखवल्या. जे काय बोलले या गावातले लोक बोलले, महा काम आहे जशीच्या तशी बातमी दाखवणं. म्हणून एकच बातमी पाहायला भेटेल तुम्हाला कळ्यात आणि जशी तशी फक्त Gavran ninety वर.